चला जलेबी ल्या जलेबी, खानदेशी लाडली, खानदेशी लाडली. चला काका, नाना, आप्पा, गुईनी जिलेबी शे तेल मा आणि नवरा शे टेन्शन मा. चला रे भो दादा सोनी, या लवकरी लवकरी. व माय व जिलेबी ना काय मगर मगर वाशी राय ना व माय. मग व मावशी, आते ताजी ताजी तयार शेतीले ली रायनी का? मग रे भो का बनी तू नेमन नेमन भाव लाव फक्त जिलेबी ना. जास्ती मागे नी शेत आहे जिलेबी, चाळीस रुपये नी पावशेर शे. बोल, अर्धा किलो बांधी देऊ का मावशी तुले? वा आई, ती जिलेबी काय ली रायनी बहीण, बुंदी देख बुंदी, तिले गावरानी तूप मा तेल शे. असं शे का? का रे भो दुकानवाला, अर्धा किलो जिलेबी आणि पावशेर बुंदी बी बांधी दे भो त्यांना संगे. वा आई, जिलेबी आणि बुंदी लेल शे, त्यांना संगे काही तिखा बिका बी लिहिले बाई, फाफडा शेवचिवडा लिहिले. का रे भो दुकानवाला, एक किलो शेवचिवडा आणि अर्धा किलो फाफडा बी बांधी दे भो. हा व मावशी, बोल अजून काय काय लेणं शे तुले? अजून का भो, अजून काय राहायचे जरा विचार करी लिहू दे भो माले. शेव, बर्फी, इमारती, कलाकंद, बस भो इथला एक दोन आयटम बांधीसी दे आमले. व आई, काही लेवाना अजून राहते नाही काय बहीण? अजून काय राही गए लेवाना? काय माय काही याद नाही राहिनी. नाही नाही, अजून थांबी का बघ, सांग ना अजून काय काय लेणं शे. पुरी दुकान उचलीस नाही लई जाऊत ना घर. मी काय म्हणस, तुम्ही दोन्ही माय बेटाले बाजार मा एकलं सोडा ना, पुरा बाजार उचलीस नाही घर लाई जाशात तुम्ही ते. बस ना मा, इथला काय बोले रे ना तुम्ही नामले दोन्हीच ले. हा म्हणून दोन्ही तुम्हाला जागे कुठे सोनं नाणं मागी राहिनूत, एक दोन खावाण्या वस्तू ली राहिनूत, लगेच तुम्हाला डोया मारू ताले लाग गई आमीन. मन म्हणणं तसं नाही होत, पहिले बाजार फेरी होत, काय भाजीपाला लेणं शे ते लिहिली होत ना, मग जाता जाता तुमले जे लेणं शे ते लिहिलेवा ना तुम्ही. हा गणामले पिशा भरी भरी भाजीपाला लई ना तुम्ही. काय लयतस तुम्ही बाजार माहीन? बटाटा, कांदा, मिरच्या, बस तेच दिकस तुमले. बस ना, काही इतली माले बोली राहिनी तू टमाटम. आता येशे ना तू बाजार मा ले, मग तू ना हुशार राहते वही भाजीपाला. मी काय, मी ते येडा तू काय शे, तू हुशार लक्ष पडी जायल शे मना पले. मग हुशार शे मी. मी लगन करीत नेऊन तू तुम्हाला घरमा काय होत? मी बारीक जीवनी बाई उनु घरमा तर इथलं जमेल शे ते. काय बोली राहीन ती तू? मना घरमा काही नाही होत. मी ते होतो ना मना घरमा कमाले बी तुना माहेर ते लयल शे तू. तुनी बडा बैल करणार लायल शे माले, तुना पायरे मी पुढे नी जाय राहिनू नाही देखा आता गावना शेठ सावकार राहा तुम्ही. वा रे वा, गण मोठा शेठ सावकार राहतात तुम्ही. व यांना बस करा ना व बहीण तुम्ही. बहीण झगडता झगडता कथानी गोष्टले कती लई गयतात तुम्ही. बराबर बोली राय ना तू मंग्या बेटा. अहो तू ना अण्णा असा वर्जस ना माले, त्यानामुळे बाजार करायला येस नाही मी त्याच ना संगे. हावय, मी बाजार करायला नाही वर्जी राहीन तू तुले. तू कामनी गोष्टी सोडी देस आणि दुसरंच काही बी अमुक डमुक लेत बटस. मी काय सांगे राहिनो, आपण बाजार म्हणून ना आपले पहिले कामन्या गोष्टी शेतस त्या पहिले लिहिले हो. बरं शेव माय, तुमले जे लेना शे ते लेवा तुम्ही. अरे बो दुकानवाला, आमना मंग्याले अर्धा किलो जिलेबी दी देतो भो. बरं रे बो दादा, आले तुम्ही जिलेबी घर जावा आणि खानदेशनी लाडली बडा जणी लाडी गोडी मा खावा. बरं मित्र सुनी, जय खानदेश. व्हिडिओ आवडना होईन ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा. आणि मित्र सुनी, तुम्ही व्हिडिओ देखतस आणि कमेंट करतस नाही, कमेंट करा. भेटसूत पुन्हा व्हिडिओ मा. जय खानदेश.